मॅडम, हो मॅडम, मॅडम चंद्रशेखर. थोडं बाकी जरा दोन मिनिट थांबू दे.
कुठे करायचे?
Yes sir.
किती चिकट थांबा थांबा.
थांबा थांबा. एक राहिला.
आवाज आला का?
अ, साहेब, खरं तर मतदानाचा अधिकार आपण बजावलेला आहे. खरं तर देशाचे केंद्रीय गृहमंत्री राहिले- जरी राहिले असला आपण रस्त्यातले गल्लीबोळातले प्रश्न सोडवणे नगरसेवक असतात आणि त्यासाठी मतदान आपण अधिकार बजावला. काय भावना आहेत नेमक्या?
लोकशाहीमध्ये हा एक मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावला पाहिजे. मग ते अ, खासदारकीचा असो, आमदारकीचा असो किंवा जिल्हा परिषद असो किंवा महानगरपालिकेचा असो. त्यापैकी आज इथं महानगरपालिकेच्या अ, उमेदवारांच्या करता म्हणून आम्ही मतदान केलेलं आहे. त्यांना मी यश चिंतितो.
साहेब, अनेक ठिकाणी तक्रारी येत आहेत. सकाळपासून ईव्हीएम बऱ्याच वेळा बंद पडत आहे, काही ठिकाणी बटणं दाबली जात नाही असं पण तक्रार येत आहेत. काय नेमकं?
मला आत्ताच अ, आमचे काँग्रेसचे बटन दाबले जात नाहीत असं मला इथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, पण ते आता बरोबर केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे आणखी काय असेल तक्रार, त्या ताबडतोब करेक्ट केलं पाहिजे.
प्रभाग दहा मध्ये एक इन्सिडेंट घडला. एका अपक्ष उमेदवारानं खरं तर अ, आरोप केलाय की मतदान करण्यासाठी जे मतदार आले ते बटन दाबले जात नसताना तिथल्या अधिकाऱ्यांनी स्वतः भाजपचं बटन दाबून दिलं, अशा पद्धतीचे आरोप तिथले उमेदवार करतात. अ, हे प्रकार अशा पद्धतीने तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
त्याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे, ॲक्शन घेतली पाहिजे त्याच्यावर.
एकूण ही सगळी महानगरपालिकेची निवडणूक बघता कशा पद्धतीने निवडणूक आहे? कारण प्रचार असेल, हे सगळं असेल, दबावाचं राजकारण अनेक वेळा झाल्याचा आरोप आहे.
इथे मी पहिल्यांदाच असं सोलापूरमध्ये बघितलं की एका ह्या निवडणुकीमध्ये अ, एका कार्यकर्त्याचा खून होतो इथं. हे अतिशय घृणास्पद आहे. लोकशाहीला अतिशय कलंक लावणारी ही अ, घटना आहे आणि म्हणून लोकशाहीमध्ये अशा प्रकारे होता कामा नये. ही लहान निवडणूक आहे, ही काही मोठी खासदारकीची निवडणूक आहे, आमदारकीची नाही आहे. पण इथं देखील अशा प्रकारे जर होत असेल तर हे घृणास्पद आहे.
अ, अनेक उमेदवार जे आहेत विरोधी पक्षातले, त्यांचा आरोप आहे की आम्हाला खूप त्रास दिला जातोय, पोलीस आणि या सगळ्यांचा दबाव वापरला जातोय, आमचे कार्यकर्ते नेऊन दिवस दिवसभर बसवत आहेत. कुठेतरी अ, हे सगळं दबावाचं राजकारण आहे आणि काय एकंदरीत आपली प्रतिक्रिया आहे त्यावर?
दबावाचं थोडंसं राजकारण आहे असं मी ऐकतोय, तर आता ते सगळे चौकशी केली पाहिजे नंतर. हं? हो.
काय भावना आहेत?
ये ना ये ना खाली.
आज तब्बल नऊ वर्षांनंतर आपण महापालिकेला, सोलापूर महानगरपालिका आणि महाराष्ट्रभर इतर महानगरपालिका आहेत त्यांच्यासाठी आपण मतदान करत आहोत. एक नवीन उमेद, एक नवीन सं संकल्प, एक नवीन विश्वासाने आज आपण हे आपल्या शहरासाठी, शहराच्या विकासासाठी हे मतदान करत आहोत. आणि मी हीच आशा बाळगते की सर्व नागरिक विचार करून कोणत्याही दबावाखाली न येता, जातपात, धर्म बाजूला ठेवून फक्त विकास ह्या मुद्द्यावर आणि मागचा इतिहास ह्या मुद्द्यावर मतदान करतील अशी आशा मी बाळगते.
सकाळपासून अनेक ठिकाणी ईव्हीएम बंद पडल्याच्या तक्रारी येत आहेत, बटन दाबले जात नाहीत असाही देखील आरोप अनेक होतात.
नाही, दोन दिवसापासूनच नाही, आपण म्हणतो की खरं तर कालची रात ही कत्तलची रात असते, पण सोलापुरात पंधरा दिवसाआधीपासूनच कत्तल की रात सुरू झाली, हे दुर्दैव आहे. आणि भाजप असं वागतंय की जशी काय कधी सत्ता बघितलीच नाही आहे. ज्या पद्धतीत मला काल रात्री रिपोर्ट्स आले की आमच्या लोकांना आमच्या लोकांवर मारहाण केली जाते आहे, आमच्या लोकांना धमक्या, पोलिसांसमोर धमक्या दिल्या जातात. मला काही लोकांचे फोन आले की पालकमंत्री स्वतः पैसे वाटप करतायत. म्हणजे असं जर होत असेल, ऑफकोर्स ते मला काही फोटो आणि व्हिडिओज अजून प्राप्त झाले नाही, ते होतील, पण अशी वागते की सत्ता सत्ता त्यांच्यासाठी नवीन आहे असे एकंदरीत दिसून येतं. सत्ता हपापले त्या सत्तेमुळे आणि कोणत्याही पातळीला हे इलेक्शन घेऊन जात आहेत. हे खरंच मला देशाचं, महाराष्ट्राचं, सोलापूरचं आणि लोकांसाठी मला खूप वाईट वाटतं. मला असं वाटतं आपण सगळे मिळून ही लोकशाहीची लढाई आणि ती व्यवस्थित लढायला पाहिजे. ही ती सुरुवात आहे आज महानगरपालिका आणि जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जेव्हा क्रांती घडते तेव्हा मला असं वाटतं सत्ताधारींचा जो अहंकार आहे तो उतरतो आणि लोकच ह्यांना जागा दाखवते देत जागा दाखवून देऊ शकतात. मला असं वाटतं लोकांनी आता विचार करून मतदान करणं हे महत्त्वाचं आहे. जो भाजपचा मॅनिफेस्टो आहे तो पूर्ण फेल गेला आहे. पाण्याचा विषय, रस्त्याचा विषय, भ्रष्टाचाराचा विषय आहे, कोणत्याही गोष्टीची पूर्तता ते करू शकले नाही आहेत. म्हणून मला खात्री आणि एकंदरीत भाजपच्या विरोधात रोष जो निर्माण झाला, म्हणजे निवडणुकीच्या तीन दिवस आधी तुम्ही उमेदवार पळवता, कुठे हे कधीच आधी झालं नव्हतं. भाजपच्या भाजपमधली पण लोक मला असं वाटतं कुठेतरी निराश आहेत की काय चाललंय. कारण का असं नाही आहे की ती पहिल्यांदा सत्तेत आहेत, त्यांनी सत्ता बघितली, पण नवीन लोक जे आहेत त्यांनी पहिल्यांदा सत्ता बघितल्यासारखं वागतायत आणि कदाचित ते त्यांच्या डोक्यात गेलंय. म्हणून मला असं वाटतं एक संयमी नेतृत्व आहे जे विकासावर बोलू शकतात, जे विकासावर विकास एकच मुद्दा आम्ही पुढे घेऊन काँग्रेस आणि महाविकास आघाडी आम्ही लढत आहोत, भाजपच्या विरोधात लढत आहोत. आणि ही खरं तर भाजपच्या नाही पण लोकशाही टिकवण्यासाठी, संविधान टिकवण्यासाठी आणि सोलापूरचा विकास होण्यासाठी ही लढाई आहे आणि त्या लढाईत नक्की आम्हाला आशीर्वाद आणि साथ मिळेल.
ते तुम्ही गंभीर आरोप पालक- पालकमंत्र्यांवरती करताय पैसे वाटले म्हणून. काल अमोल शिंदेनी भाजप आमदार देवेंद्र कोटेंवर आरोप केले होते की त्यांनी देखील पैसे वाटले म्हणून.
मला लोकांचे खूप प्रचंड प्रमाणात फोन आले की असं होताना दिसतंय, म्हणजे काही ठळक वॉर्डात जिथे आमचे ठळक जुने नगरसेवक उभे आहेत तर ते खोटं नाही सांगत.
भाजपच्या नेते हा.
आणि सगळेच काल त्या ठिकाणी मी सी पीना पण अनेकदा त्या ठिकाणी आव्हान केलं की तुम्ही अनबायसली तुम्ही सगळीकडे बंदोबस्त लावा. सेटलमेंटसारखं सेन्सिटिव्ह ठिकाण आहे, तिथे आमच्या लोकांवर मारहाण केली आली. डायरेक्ट आमच्या युथ काँग्रेसच्या अध्यक्षाला थ्रेटन, धमकी देण्यात आली की मी तुला खलास करीन भाजपच्या लोकांकडून. असं जर पोलिसांच्या समोर होत असेल आणि एवढा दबाव, म्हणजे मी मी पोलिसांना खरं तर मी त्यांना अप्रिशिएट करते आणि त्यांना मी प्रोत्साहन पण करते की तुम्ही पण कोणत्या दबावाखाली येऊ नका, कारण का एकच आपल्याला एक उम्मीद आहे, पोलीस, कलेक्टर ऑफिस आणि कमिशनर ऑफिस ह्यांच्या पलीकडे आपण नाही, ह्यांच्याकडूनच आपल्याला अपेक्षा अपेक्षा आहे आणि तेच आम्हाला न्याय देऊ शकतील. आज पूर्ण दिवस त्यांनी रक्ष नीट सगळीकडे टाईट बंदोबस्त करून हे इलेक्शन आतमध्ये पण आपल्याला दिसतंय, पोलिंग बूथमध्ये पण दबावाचे वेगळे वेगळे तंत्र चाललेत, अटेन्शन डायव्हर्ट होण्याचे वेगवेगळे, आज तुमच्यावर पण त्या ठिकाणी आरोप के करण्यात आला आणि ब बरं झालं तुम्ही त्या ठिकाणी त्यांना सांगितलं. तर हे सगळं बदलणं गरजेचं आहे आणि त्याची त्याची सुरुवात आज होईल अशी मला खात्री आहे.
आता काँग्रेसच्याच उमेदवारावरती काल जे आहे ते एम I एमच्या लोकांनी आरोप केलेले आहेत की ते पैसे वाटप होते, अं, त्यांना जेल रोड पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं होतं.
काँग्रेसचं कार्यालय
मी म्हणाली असं जर कुठेही होत असेल तर पोलिसांनी व्यवस्थित कारवाई केली पाहिजे, मग ते भाजप असो काँग्रेस. आता तुम्ही पालकमंत्र्यावर करत नाही आहात तर मग काय म्हणावं, मग सगळ्यांवर हे कर आणि झालीच पाहिजे, लोकशाही पद्धतीने निवडणूक लढली पाहिजे. असं जर कुठेही होत असेल तर पोलिसांनी एक बाजू घेऊन दुसरी बाजू हे करणं चुकीचं आहे. सगळ्यांची बाजू सारखी आणि असं जर कोण करत असेल तर नक्की त्यांना त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर एफ आय आर झाला पाहिजे, निवडणूक आयोगाने त्याची दखल घेऊन योग्य तो निर्णय घ्यायला पाहिजे.
ताई, उद्या उद्या निकालाचा दिवस आहे, काय निकाल असणार आहे?
नागपूरमध्ये नागपूर
मी सांगितलं मला उमेद आहे आणि मला मी आशा बाळगते की विकासाच्या बाजूने हा निकाल येईल.
नागपूरमध्ये कुठेतरी काँग्रेसचं कार्यालय झाल्याचा प्रकार समोर आला.
मला आता तुमच्याकडूनच कळतंय. नाही, ठिकठिकाणी असं काही मशीन्स बंद पडल्यात, जिकडे हाताचं चिन्ह आहे ते बटन चालत नाहीये, उगाच आतमध्ये येऊन बीजेपीचे लोक आमच्या लोकांना दमदाटी करतायत, काँग्रेसचं ऑफिस जाऊन हे जेवढं करतील तेवढं आमच्यासाठी बरं आहे.
तर पालकमंत्री जे आहे रात्री दहा नंतर जे आहे आचारसंहिता असताना देखील चहाच्या टपरीवर वगैरे दिसतानाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत, त्याच्यावर काय सांगाल?
हे तुम्ही मला आता तुमच्याकडून कळतंय, मला आता कोणीतरी विचारलं की काय हे, ही न्यूज माझ्याकडे रोज येतेच आहे, काल काय झालं आणि ते काय करतायत. आणि हे जसं मी म्हणाली हे सगळं त्यांच्यासाठी नवीन आहे, त्यांनी कधी बघितली नाही आहे, ते त्यांच्या डोक्यात गेलं आणि त्याचा गैरवापर ते खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला अब्यूज मिसयूज खूप मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय, खास करून सोलापूर. नवीन आहे सत्ता त्यांच्यासाठी आणि सत्तेचा अहंकार त्यांच्या डोक्यात चढला आणि त्याचा गैरवापर हे लोकांवर दबाव आणण्यासाठी साम दाम दंड याच्या ह्याचा उपयोग करत आहेत आणि लोकांना कळून चुकलंय.
पोलीस प्रशासनाचा दुरुपयोग केला जात आहे काय?
शंभर टक्के पोलीस प्रशासन असेल, तुमचे निवडणूक आयोग असेल, सगळ्याचा दुरुपयोग ह्या ठिकाणी होत असताना आपल्याला दिसून आहे. आणि म्हणून मी अधिकाऱ्यांना विनंती करते हात जोडून, अभ्यास करून I A S असतील, I P S असतील, खूप कष्ट करून संविधानाची शपथ घेऊन तुम्ही इथपर्यंत आलात. तुमच्याकडेच आम्हाला आता बघण्या आशेचं किरण दिसतं. कृपया तुम्ही या देशाच्या जनतेला हिंमत द्या.